नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. राज्य सरकारने 31,64,000 शेतकऱ्यांसाठी 22,215 कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. म्हणजेच सरकारने नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू केली आहे आणि आज किंवा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. ही रक्कम ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतीत झालेल्या नुकसानासाठी आहे. जर तुमच्या शेतात पिकांचे नुकसान झाले असेल, घराची पडझड झाली असेल, गारपीट किंवा अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले असेल, तर सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला मोठा दिलासा मिळत आहे. सरकारने मंजूर केलेला निधी पहिल्या टप्प्यात 31 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून किंवा सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे. आता पाहूया पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी. 1. लातूर, 2. बीड, 3. जालना, 4. परभणी, 5. धाराशिव, 6. हिंगोली, 7. नांदेड, 8. जळगाव, 9. धुळे, 10. नाशिक, 11. बुलढाणा, 12. वाशिम, 13. सांगली, 14. नंदुरबार, 15. अमरावती. या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आता जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये, काहींना 30,000, काहींना 35,000 आणि काहींना 50,000 रुपये ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल किंवा तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक नाही, तर कृपया लगेच हे पूर्ण करा, कारण निधी फक्त आधार लिंक असलेल्या खात्यांवर जमा होणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तुमचा दसरा किंवा दिवाळीचा सण आता अधिक आनंदाने साजरा होऊ शकतो. शेवटी अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आणि दुसऱ्या टप्प्यातील निधीबाबतची माहिती पुढच्या व्हिडिओत देण्यात येईल. तरी व्हिडिओ सुरू राहिल्यासाठी आणि पुढच्या अपडेटसाठी खालील सबस्क्राईब बटन क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.